नमस्कार प्रेक्षक, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. तेच आळंदीचं प्रकरण. सुनीता आंधळे, अभिमन्यू आंधळे, प्रवीण आंधळे आणि त्याची आई असलेली हे सगळे फरार आहेत. मुख्य आरोपी असलेला म्हणजे सदरील मुलीनं ज्याच्यावर अत्याचाराचे आरोप केलेले आहेत तो अण्णासाहेब आंधळे पोलिसांनी अटक केला आहे. तीस तारखेपर्यंत त्याच्यावर पोलीस कोठडी होती आणि दोन दिवसानंतर त्याला आता न्यायालयीन कोठडी आहे. आता पोलीस कोठडीमध्ये असताना त्याने काय सांगितलं ही माहिती घेण्यासाठी मी ए पी I Mutkule यांना फोन केला. मात्र मुटकुळे यांनी सांगितलं की त्याने काहीही सांगितलं नाही. आता मी त्यांना खोदून विचारल्यानंतर त्यांनी काहीतरी दोन प्रश्नांची उत्तरं दिलीत. म्हणजे त्यांना माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायलासुद्धा फार जड जात होतं. मुटकुळे साहेबांनी ह्या सगळ्या गोष्टी का केल्यात मला नाही माहिती, मला त्यांच्यावर काही संशय घ्यायचा नाही आहे. मात्र प्रश्न नक्की मी उपस्थित करू शकतो की सदरील आरोपीला तीन दिवस पोलीस कोठडी होती, याच प्रकरणात होती, त्यांना काहीच सांगितलं नाही, नसेल सांगितलं कदाचित, आणि सांगितलं जरी असेल तर त्यांना मला सांगायचं नसेल असंही होऊ शकतं. आता बाकीचे आरोपी सगळे फरार आहेत. सुनीता आंधळे फरार आहे, अभिमन्यू आंधळे फरार आहे, जे वारकरी शिक्षण संस्था चालवतात ते सगळे फरार आहेत. यांना अटक कधी होणार हा सगळ्यात मोठा सवाल आहे. वारकरी संप्रदाय म्हटलं की संतांचे विचार आलेच, आणि ज्या संस्थेमध्ये संतांचे विचार नसतील अशी वारकरी संस्था असूच शकत नाही, हे मात्र मी ठामपणे सांगू शकतो. या प्रकरणामध्ये सदरील मुलीवर अत्याचार झालाय का किंवा तिच्यावर जबरदस्ती अत्याचार करण्यात आलाय का, त्या मुलीनं त्या मुलावर आरोप लावलेत का, हे प्रेम प्रकरण आहे का, या सगळ्या गोष्टी न्यायालय ठरवेल. मध्येच सदरील आरोप ज्याच्यावर असलेले आहेत तो मुलगा बाहेर येतो आणि कुठल्या तरी एखाद्या माध्यमावर सोशल मीडियावर हे प्रेम प्रकरण आहे, हे थांबवा अन्यथा तुम्हाला महागात पडेल अशा प्रकारची धमकी देतो. पोलीस त्याला अटक करतात, फार उशिरा अटक करतात, मात्र अटक करतात. आणि या सगळ्या गोष्टी समाज विघातक आहेत. सोशल मीडिया आजकाल लोकांनी इतका डोक्यावर घेतला आहे की विचारायला नको, आणि त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. संसारच नाही तर अनेक तरुण पिढी, तरुणाई या सोशल मीडियाच्या नादात येऊन आपलं आयुष्य बर्बाद करत आहे. या सगळ्या गोष्टी सायबर विभागाच्या अखत्यारीत येतात. मात्र सायबर विभाग नेमका काय करतो, महाराष्ट्राचा, कुठल्या एखाद्या जिल्ह्याचा नाही, महाराष्ट्राचा सायबर विभाग काय करतो हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. तो नेमका कशासाठी असतो हेही आता विचारणं गरजेचं आहे. सोशल मीडियावर त्याने बदनामी करण्याचा प्रयत्न केला आणि सदरील मुलीच्या वडिलांनी आणि मुलीने ठाण्यामध्ये उपस्थित राहून या संदर्भामध्ये तक्रार दिली की आमची बदनामी केली जाते, माझे फोटो जाहीर केले जातात. पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेच्या दरम्यान सदरील मुलीनं घडला प्रकार त्या ठिकाणी काही शब्दांमध्ये सांगितला. त्या ठिकाणी वकील असलेले त्यांचे मस्के यांनी खळबळजनक या ठिकाणी स्टेटमेंटसुद्धा त्या ठिकाणी केलं. त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या दिवशी मुलीला म्हणजे दोन जून रोजी ज्या दिवशी मुलीला तीन जून रोजी ज्या दिवशी आळंदीच्या पोलिसांमध्ये हजर करण्यात आलं किंवा मग घेऊन जाण्यात आलं होतं त्या दिवशी सदरील मुलीचा जबाब घेऊन तिला सोडून देण्यात आलेलं होतं. मात्र वकिलांनी असं म्हटलं काल मस्केंनी पत्रकार परिषदेमध्ये की आळंदीच्या पोलिसांकडं सदरील मुलीचा जबाबच नाही आहे, म्हणजे त्यांनी तो मागितला असता त्यांना मिळून आलेला नाही असं त्यांनी सांगितलं. ही अत्यंत खळबळजनक, धक्कादायक, संतापजनक आणि दुःखद बातमी आहे. एखादी मुलगी पळून आणली जाते, तिला डांबून ठेवलं जातं, अत्याचार केला जातो, तिला पुन्हा एकशे बारावर फोन करून म्हणजे नेमकं कोण फोन करतं, आणि मी त्या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित होतो त्यावेळी सदरील मुलीला विचारलं की बाराचा म्हणजे एकशे बाराचा फोन कोणी केला होता, तर सदरील मुलीने सांगितलं मीच केला होता. मात्र सुनीता आंधळे यांनी फोन हिसकून घेतला आणि त्या बोलल्या. पण ठीक आहे, फोन कोणी केला, काय केला हा सगळ्यात मोठा मुद्दा तपासाचा आहे. मुद्दा तपास आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी बाहेर येतीलच. मात्र एखादी मुलगी पळून आणली जाते आणि तिच्यावर अत्याचार केला जातो, तिचा जबाब नोंदवून घेतला जातो आणि तिला सोडून दिलं जातं. नंतर केसच्या दरम्यान काही माहिती गोळा करण्याच्या दरम्यान वकील जातात, माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतात, मात्र त्या ठिकाणी जबाब नोंदवून ठेवलेला असतो तो नसतो. आता मग जबाब नोंदवून घेतला होता का, नव्हता का, आणि घेतला होता तो तो का दाखवला जात नाही, किंवा मग नव्हता घेतला तर असंच मुलींना मुलाला का सोडून देण्यात आलं, हा सगळ्यात मोठा म्हणजे आळंदी पोलीस नेहमी अशाच प्रकरणामध्ये, याच नाही तर अशाच प्रकरणांमध्ये संशयाच्या भोवऱ्यामध्ये आहेत. आळंदी पोलिसांवर अंकुश नेमका कोणाचा आहे, वचक नेमकी कोणाची आहे, ते कोणाच्या निगराणीखाली काम करतात, ते नेमकं कोणाचं ऐकतात, ते तिथल्या पोलीस अधीक्षकांचं ऐकतात का, उपाधीक्षकांचं ऐकतात का, गृहमंत्र्याचं ऐकतात का, आयुक्तांचं ऐकतात का, नेमकं कोणाचं ऐकतात, हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कारण तिथं एक ना अनेक प्रकार असे घडतात आणि आळंदी पोलीस फार सहजासहजी घेतात. नंदा थोरात यांनी मला खाजगीत बोलताना सांगितलं की एका मुलीचा मृतदेह रस्त्याला कडून कडेला पडून होता, तिचा साधा एफ I आरसुद्धा झालेला नाही. सदरील व्यक्ती एक मृत पावलेला आहे, त्याचाही कुठल्याही प्रकारचा आळंदी पोलीस ठाण्यामध्ये काहीही तक्रार घेण्यात आलेली नाही. अत्यंत वाईट महाराष्ट्राची परिस्थिती झालेली आहे. या प्रकरणामध्ये सुद्धा तसंच आहे. एका वारकरी शिक्षण संस्थेमध्ये त्या ठिकाणी घेऊन जाण्यात येतं मुलीला, तिथं अत्याचार करण्यात येतो आणि सदरील महिला म्हणते, म्हणजे वारकरी शिक्षण संस्थेची मालक असलेली सुनीता आंधळे म्हणते की मी फोन केलेला आहे, तर मुलगी म्हणते मी फोन केलेला आहे. आता हे सगळं तपासादरम्यान बाहेर येईलच, मात्र ज्यांनी फोन केला आणि फार आम्ही साव आहोत असं सांगत आहेत, त्यांचं स्टेटमेंट सोशल मीडियावर व्हायरल होतं, मात्र ते आता फरार आहे, पोलिसांसमोर येत नाही आहेत, जनतेसमोर येत नाही आहेत, वारकरी संप्रदायासमोर येत नाहीत, कोणासमोरही येत नाहीत आणि ते म्हणतात की आम्ही फार साव आहे, आम्हाला अडकवलं जात आहे, जात म्हणून आम्हाला बदनाम केलं जात आहे. ते मी मागच्या रिपोर्टमध्ये सांगितलं होतं की त्यांच्याच जातीची एक मुलगी आहे, तिचीसुद्धा अशा प्रकारची आबरू वेशीला टांगण्यात आलेली होती. या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे आहेत हे सर्वप्रथम जातीय तेढ निर्माण करणारे किंवा मग जातीय मानसिकता असलेल्या लोकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. ती मुलगी आहे, भले कुठल्या जातीची असेल, कुठल्या धर्माची असेल, कुणाचीही असेल, कुणाची तरी ती आई आहे, कुणाची तरी बहीण आहे, कुणाचं तरी लेकरू आहे, कुणाचं तरी कुणीतरी नातेवाईक आहे, आणि सगळ्यात पहिल्यांदा ती महिला आहे आणि त्याच्यामुळे तिची सुरक्षा करणं ही प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे आणि त्या माणसाने तिची जबाबदारी पाळून, म्हणजे मुलगी एखादी ती संधी आहे आपली म्हणून तिची संधीचं काही गैरफायदा घ्यायचा नसतो, तिची सुरक्षा करायची असती. असं न करता या वारकरी शिक्षण संस्थेमधल्या लोकांनी लग्नाचं आमिष दाखवून आणलेल्या पोरीला घरात कोंडून ठेवण्यात आलं, तिच्यावर अत्याचार करण्यात आले आणि लग्न लावून देण्याचं ठरलेलं होतं. मात्र मध्येच पोलीस आले किंवा मग सदरील मुलीनं फोन केल्यामुळे हा सगळा प्रकार उघडकीस आलाय असं म्हणायला काही हरकत नाही, जशी तक्रार नोंदवण्यात आली. सुनीता आंधळे यांची वारकरी शिक्षण संस्था आहे भगवान बाबा आणि ती बिल्डिंग संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेली. प्रत्येक माणसाच्या मोबाईलमध्ये आज ती बिल्डिंग आहे आणि काही लोकांनी या बिल्डिंगचे फोटो शेअर करत सांगितलं की ही बिल्डिंग उभा करण्यासाठी फार कष्ट लागतं. तर खाली कॉमेंट वाचण्याजोग्या होत्या, काही वाचण्यासारख्या नव्हत्या, काही तोंडून शब्द काढण्यासारख्या नव्हत्या. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या त्या ठिकाणी त्या पोस्टखाली कॉमेंट होत्या आणि ती बिल्डिंग सहजासहजी उभा राहिलेली नाही आहे हे प्रत्येक माणसाच्या लक्षात येतं. वारकरी शिक्षण संस्था चालवणाऱ्या सुनीता आंधळे यांचं म्हणणं आहे की मी अनाथ मुलींना सांभाळते. याच वारकरी शिक्षण संस्थेमध्ये मागच्या चार वर्षापूर्वी एक मुलगी होऊन गेली जिने मला संपर्क साधला. मी दोन दोन चार रिपोर्टच्या माध्यमातून सांगितलं होतं की तुमची माहिती गुप्तपणे ठेवली जाईल आणि तुम्हाला माहिती पुरवा. त्याच माहितीचा किंवा मग त्याच आव्हानाचा आधार घेऊन सदरील मुलीने मला मेसेज केला की सर माझं लग्न झालं आहे, मात्र मला सांगितल्याशिवाय बरं नाही वाटलं किंवा मग राहावं नाही म्हणून तुम्हाला मी हा मेसेज करते. वारकरी शिक्षण संस्था ती नाहीच आहे, वारकरी शिक्षण संस्थेसारखं ते लोक त्या ठिकाणी वागत नाही आहेत. याच वारकरी शिक्षण संस्थेच्या संचालक आहेत आणि प्रमुख आहेत त्या स्वतःला राष्ट्रीय कीर्तनकार म्हणतात, त्या सुनीता आंधळे आणि त्यांच्या आई असलेल्या इतक्या घाण पद्धतीने त्या ठिकाणी शिवीगाळ करतात. फोनवर बोलत असताना सुद्धा इतक्या घाण पद्धतीने त्या बोलतात असं ती मुलगी सांगत होती. सुनीता आंधळे यांची आई मुलींना व्यवस्थित बोलत नव्हती, म्हणजे बोलतच नाही असं तिचं म्हणणं आहे. सदरील मुलीचं जेवण करायला बोलवायचं असेल तर बोलवा भूतांना, त्यांना भुका लागल्या असतील असं बोलायचं. आणि कुणी जर बाहेर न विचारता कोणासोबत किंवा मग काही दुकानावर काही आणण्यासाठी गेला असेल तर त्यांना अगदी तोंड टाकून बोलायचं, तोंडात शब्द घेऊ वाटणार नाहीत असे शब्द बोलायचे, बाहेर जाऊन पोट आणताल अशा प्रकारचे शब्दप्रयोग सदरील सुनीता आंधळे यांची आई त्या ठिकाणी वापरते. त्या सुनीता आंधळेंचा मुलगा आहे पाहि काहीतरी पाच सात वर्षांचा आणि तो त्या ठिकाणी खुर्चीवर बसतो आय टीमध्ये आणि मी कृष्ण इथला आणि या ज्या मुली आहेत ह्या सगळ्या माझ्या राधा आहेत, ह्या माझ्या गोपिका आहेत असं तो त्या ठिकाणी म्हणतो. किती शर्मेची आणि लाजेची गोष्ट आहे. वारकरी शिक्षण संस्था आम्ही चालवायची आणि इतक्या खालच्या पातळीच्या शिव्या त्या ठिकाणी ती मुलगी मला सांगत होती, सर आम्हाला तुम्हाला सांगू वाटत नाही अशा प्रकारची शिवीगाळ त्या ठिकाणी केली जाते. सुनीता आंधळे या फक्त फिरतीवर असतात, इकडे जा तिकडे जा, ह्याला भेटण्यात त्याला भेटण्यात. सदरील मुलींना त्यांच्या घरं कामं करावे लागतात, त्यांचे झाडू पोचा, त्यांचे सारवण, सगळे भांडी कुंडी कपडे धुवायला लावतात मुलींना. एक मुलगी एक वर्षभर आणि त्याच्या पुढे त्या ठिकाणी संस्थेमध्ये टिकत नाही. ती मुलगी मला फार भीत भीत या सगळ्या गोष्टी सांगत होती, तरी मी तिच्याकडून काही माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला.
तिने मला वारंवार हात जोडून विनंती केली की सर माझं नाव किंवा मग माझी माहिती पुढे येईल अशा पद्धतीनं काही करू नका. तर मी तिला विश्वास दिलेला आहे. ती संपर्कात आहे, माहिती दिली आहे तिने आणि ठोस माहिती आहे. तिने सांगितलं की सर माझ्यापेक्षा जर काही चुकीचं तुम्हाला वाटलं, मी जर बोलते हे चुकीचं तुम्हाला जर सांगितलं तर मी कुठेही येऊन उभा राहायला तयार आहे, असं त्या मुलीला विश्वास दाखवला. वारकरी शिक्षण संस्थेमध्ये मागच्या सात आठ वर्षांपासून तुम्ही संस्था चालवता. वारकरी शिक्षण संस्था भगवान बाबाच्या नावाने आहे आणि भगवान बाबांचं नाव खराब करणारं हे सगळं कृत्य करणाऱ्या ज्या काही संचालिका आहेत आज सुनीता आंधळे यांना थोडीसुद्धा वाटली नाही की महान संतांचं नाव आपण वारकरी शिक्षण संस्थेला देतोय आणि त्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये अशा प्रकारचे धंदे आपण चुकीच्या पद्धतीने करतोय. एक शीतल नावाची त्या ठिकाणी अनाथ मुलगी होती आणि कीर्तनाला जात असताना वारकरी संस्थेमधून बाहेर जात असताना सुनीता आंधळे सदरील मुलीला गाडीत घेऊन जायची. कीर्तन संपल्यानंतर तिच्याकडून पैसे मागायला लावायची की मी अनाथ आहे आणि संस्थेमध्ये अना अनेक अनाथ मुली आहेत, त्यांना पैसे द्या, अशा प्रकारची मागणी करायला लावत होती, असं सुद्धा त्या मुलीने सांगितलं. या सगळ्या गोष्टी फार वेदनादायी वाटतात. काही लोक मला सांगतायत की सुनीता ताई अनाथ मुलींना सांभाळतात, मग अनाथ मुलींना सांभाळतात तर स्वबळावर सांभाळा, नसतील सांभाळता येत तर तिकडल्या बाल सुधारकगृहामध्ये टाका, शासनाची व्यवस्था आहे, तुमच्याकडे ठेवून त्यांच्या नावावर पैसे काढू नका, बिल्डिंगा बांधू नका. या सगळ्या गोष्टी अत्यंत धक्कादायक वाटत आहेत. सदरील मुलीनं सांगितलं की सुनीता आंधळे यांची आई मुलींना इतक्या खालच्या पातळीवरून जाऊन बोलते, त्यांच्याकडून सगळी कामं धुनी भांडी करून घेते, शिक्षणाचा पत्ता नाही, त्यांना शिकवतासुद्धा येत नाही. मी एकच वर्ष त्या ठिकाणी राहिली आणि थेट निघून आली. आज माझ्या बॅचची एकही मुलगी त्यांच्या संस्थेत नाही किंवा मग कुठली मोठी कीर्तनकार झालेली नाही. आणि माझाही हा सगळ्यात मोठा पहिल्याचपासूनचा सवाल आहे की या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आठ वर्षापासून कुठली बालकीर्तनकार किंवा मग प्रौढ मोठी एखादी मुलगी जी नामांकित आहे आणि जी नामांकित कीर्तन करते, अत्यंत स्वच्छ प्रांजळ निर्मळ ट्रान्सपरंट कीर्तन करते, अशी कोणती मुलगी या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये सुनीता आंधळेंच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये होऊन गेली, तिचं नाव सुनीता आंधळेंनी आजपर्यंत सांगितलं का नाही आणि ती कुठं आहे मुलगी? ज्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये अनाथ असलेली मुलगी ती कुठं आहे याचा शोध तिथल्या महिला बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी घेणं गरजेचं आहे. महिला बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांना मी पहिलंही आवाहन केलेलं आहे, आजही करतो. तिथल्या ज्या काही जिल्हा अधिकारी आहेत महिला बालविकास विभागाच्या, त्या ढवळे मॅडम यांना मी दोन तीन वेळा फोन केला, मात्र त्या फोन घेत नाही आहेत. मी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करेल. ही वारकरी शिक्षण संस्था मुलींची आहे, यांची कुठे नोंदणी आहे, यांची कुठे आरोग्य विभागाकडे नोंदणी आहे का, यांच्याकडे काही महिला बालविकास विभागाची नोंदणी आहे का, तिथे मुलींची वारकरी शिक्षण संस्था चालवत असताना तिथल्या त्यांना स्वतंत्र टॉयलेट आहे का, तिथं स्वतंत्र त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था आहे का, स्वच्छता आहे का, किंवा मग त्यांची तक्रारपेटी त्या ठिकाणी लावण्यात आलेली आहे का कायदेशीर पद्धतीने, या सगळ्या गोष्टींची माहिती येणाऱ्या काळामध्ये मी घेणार आहे. त्या ठिकाणी स्वतः जाऊन ग्राउंडला जाऊन घेणार आहे.
आणि या सगळ्या गोष्टी मी अनेक वेळा झालं सांगतोय की महिला बालविकास विभाग, महिला आयोग आणि महिला बालविकास मंत्र्यांना या सगळ्या गोष्टी तात्काळ करणं गरजेचं आहे. चित्रा वाघ यांना सुद्धा माझं आवाहन आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही या वारकरी शिक्षण संस्थेकडे बारकाईनं पहा. या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये अनेक कांड घडले असल्याची मोठी जोरदार त्या ठिकाणी चर्चा आहे आणि अनेक मुली माझ्याशी संपर्कात आहेत, ज्या होऊन गेलेल्या आहेत, ज्यांच्यासोबत काही अत्याचार किंवा मग काही गृहकृत्य झालेले असू शकतात, त्या माझ्यासोबत संपर्कात आहेत. या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये उघड होतीलच. मात्र आम्ही करण्यापेक्षा स्वतः महिला बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी या संस्थेमध्ये जावं, काय सत्यता आहे बाहेर आणावी आणि लोकांना सुद्धा सांगावी. वारकरी शिक्षण संस्थेला आणि वारकरी संप्रदायाच्या प्रमुख लोकांना, ज्येष्ठ लोकांना जे दीर्घकाळापासून वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आहेत, वारकरी संप्रदायामध्ये आहेत, या सर्व लोकांना माझं हात जोडून आवाहन आहे की या वारकरी शिक्षण संस्थेमुळे जर यांना पाठीशी तुम्ही घालणार असाल तर एक ना अनेक संस्था अशा उभ्या राहतील आणि भविष्यामध्ये वारकरी शिक्षण संस्थेमध्ये मुलं शिकवायची की नाही किंवा वारकरी संप्रदायामध्ये जायचं की नाही असा सवाल या ठिकाणी उपस्थित होईल. वारकरी शिक्षण संस्थेच्या या सगळ्या काळ्या बाजाराचा भांडाफोड करणाऱ्या नंदाताई थोरात यांना धमक्या दिल्या जात आहेत. सुनीता आंधळे यांची बहीण कुणीतरी आहे, तिचा मुलगा आणि दोन चार गुंड घेऊन त्यांच्या घरासमोर येऊन उभा राहणं आणि शिवीगाळ करणं, तुम्हाला बघून घेऊ, जाळून टाकू, मारून टाकू अशा प्रकारच्या धमक्या दिल्या जात आहेत. सदरील नंदाताई थोरात यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या घरामध्ये कोणीही नसतं, माझ्या दारासमोर येऊन दम दिला जातोय, धमक्या दिल्या जात आहेत, मला सुरक्षा द्या असं आवाहन त्यांनी केलं. या सुनीता आंधळेंच्या विरोधामध्ये वारकरी संप्रदायाचे लोक का त्या ठिकाणी बोलत नाहीत हा सगळ्यात मोठा सवाल आहे. आणि म्हणून वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची या ठिकाणी सगळं असंच चालतं का असा सवाल मला मनामध्ये नाईलाजानं उपस्थित करावा लागतोय, या मंचावर उपस्थित करावा लागतोय. कारण अशा प्रकारचे एक ना अनेक प्रकरणं त्या ठिकाणी घडलेले असताना सुद्धा कुणीही पुढे येऊन मोर्चा काढत नाही, कुणीही बोलत नाही किंवा या संस्था बंद केल्या पाहिजेत अशा प्रकारची भूमिका कुणीही घेत नाही. म्हणून मला असा प्रश्न उपस्थित करावा लागला की वारकरी संस्थेमध्ये या सगळ्या गोष्टी तिथं चालतात का आणि सगळेच लोक असे आहेत का असा सवाल या ठिकाणी उपस्थित केला जातोय. याचं उत्तर मला वाटतं वारकरी शिक्षण संस्थेच्या प्रौढ ज्येष्ठ लोकांनी दिलं पाहिजे. आणि अशा संस्था बंद नाही केल्या तर येणाऱ्या काळामध्ये वारकरी संप्रदाय हा अशाच पद्धतीने चालवला जातो आणि हेच वारकरी संस्थेमध्ये असतं असं लहानग्यांना म्हणावं लागेल किंवा त्यांच्या मनामध्ये रुजून जाईल असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी कशा होत आहेत याकडं बारकाईनं लक्ष ठेवून Marathi Maharashtra असेल. सुनीता आंधळे यांना कधी अटक होणार हा सगळ्यात मोठा सवाल आहे आणि पोलिसांना सुद्धा आवाहन आहे की अशा प्रकारचे लोक अगोदर अटक करा आणि त्यांचा काय दोष आहे हे तात्काळ लोकांना सांगा, म्हणजे हे दोषी आहेत की नाही हे लोकांना कळेल. अन्यथा हे लोक अशाच प्रकारचे फरार राहून पुन्हा आमच्यावर आरोप केले, आम्ही निर्दोष होतो, या प्रकारची पाटी लावून समाजामध्ये पुन्हा फिरतील आणि पुन्हा काळे धंदे करायला रिकामे होतील. ही संधी त्यांना देऊ नका. त्यामुळे त्यांना तात्काळ अटक करा. हे दोषी आहेत की नाही, हे कशा प्रकारचे वागतात, हे कसे चुकलेले आहेत, हे जनतेसमोर येऊ द्या, अशा प्रकारचं आवाहन या मंचावरून केलं जात आहे. खूप खूप धन्यवाद.